Pahalgam हल्ल्यातील मृतांचं पार्थिव मुंबईत दाखल झालेलं आहे. मृत्युमुखी पर्यटकांचे पार्थिव विमानतळावर दाखल झाले, तर डोंबिवली आणि पनवेलमधील दोन मृत पर्यटकांचे मृतदेह मुंबईत आणण्यात आलेले आहेत. दोन्ही पार्थिव डोंबिवलीकडे रवाना झालेले आहेत. तर मुंबई विमानतळावर सध्या कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आशिष शेलार, रवींद्र चव्हाण तिथं उपस्थित आहेत. आपण पाहतोय मुंबई विमानतळावर हे पार्थिव दाखल झालेले आहेत. हल्ल्यात Maharashtra च्या 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर दोन मृत पर्यटकांचे पार्थिव मुंबईत आणण्यात आलेले आहेत. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक, त्या सध्या विमानतळावरच आहेत. मनश्री, दोन पार्थिव विमानतळावर आलेली आहेत आणि नेमकं काय?
ठिकाणी जे रहिवासी होते त्यांचे पार्थिव.
जे रहिवासी होते त्यांचे पार्थिव आता मुंबई विमानतळाच्या कार्गो गेटवरती दाखल झालेले आहेत. यापैकी पनवेलचे जे रहिवासी होते त्यांचं पार्थिव आता त्यांच्या घराकडे रवाना करण्यात आलेले आहे. त्यांच्यासोबत मंगलप्रभात लोढा हे देखील पुढे मार्गस्थ झालेले आहेत. डोंबिवलीचे जे रहिवासी होते, आणखीनही काही डोंबिवलीचे रहिवासी होते जे या Pahalgam हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. त्यामुळे एकूण 3 मृतदेह हे डोंबिवलीचे रहिवासी असणारे होते. त्यामुळे डोंबिवलीचे रहिवासी असणारे जे मृतदेह आहेत त्यांच्या नातेवाईकांची वाट बघितली जाते आणि त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांकडे ते सुपूर्द केले जातील. सध्याचे मी दृश्य दाखवते की मुंबई विमानतळाच्या बाहेर असणारं हे कार्गो गेट आहे, ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सेस तैनात ठेवण्यात आलेले आहेत. याच ठिकाणी Pahalgam हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांचे मृतदेह हे आणले जातील. यांच्यासोबत त्यांचे नातलग देखील आहेत, जे नातलग घटनास्थळी म्हणजे ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस सुद्धा आपल्या नातलगांसोबत उपस्थित होते आणि त्यांच्या डोळ्यांदेखत त्यांच्या आपतेष्टांचे प्राण घेतले गेले. त्याच्यामुळे ते देखील मानसिक धक्क्यात आहेत. त्यामुळे नातलगांना सुद्धा याच कार्गो गेटमधून बाहेर काढलं जात आहे. बरेचसे नातलग हे त्या आपल्या आपतेष्टांच्या मृतदेहासोबतच मुंबईत दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणाहूनच ते आपापल्या घरी रवाना होतील. त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी हे सुद्धा उपस्थित आहेत. रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीतल्या रहिवाशांच्या सोबतच आहेत. त्यांच्या रहिवाशांच्या सोबतच ते डोंबिवलीमध्ये त्यांच्यासोबत जाणार आहेत. त्यासोबतच आशिष शेलार असतील किंवा मंगलप्रभात लोढा असतील, Shiv sena शिंदे गटाचे दादा भुसे असतील, गुलाबराव पाटील असतील आणि श्रीकांत शिंदे असतील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामुळे अर्ध कॅबिनेट हे सध्या फील्डवरती उतरलेलं आहे. विशेषतः मुंबईमध्ये जे मृतदेह आणले जात आहेत त्याची त्यांच्या नातलगांपर्यंत ते पोहोचवण्याची जबाबदारी ही भाजपने आपापल्या मंत्र्यांवरती, लोकप्रतिनिधींवरती वाटून दिलेली आहे. इतकंच नाही तर गिरीश महाजन हे सुद्धा आता तातडीनं ज्या ज्या ठिकाणी काश्मीरमध्ये मराठी पर्यटक हे अडकलेले आहेत, Maharashtra तले पर्यटक अडकलेले आहेत, त्यांना परत आणण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत. तर श्रीकांत शिंदे हे सुद्धा लगोलग श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत. त्याच्यामुळे एकंदरीतच Maharashtra ने आता आपला ॲक्शन प्लॅन राबवायला सुरुवात केलेली आहे. कारण आपण बघितलं की हा जो मोसम होता त्या ठिकाणी साधारणतः जानेवारीपासून काश्मीरमध्ये पर्यटकांची संख्या ही वाढलेली होती आणि Maharashtra तनं तर अनेक पर्यटक सध्याच्या काळामध्ये हे काश्मीरमध्ये फिरायला गेलेले होते.
अगदी मनश्री.
केवळ असं नाही की Pahalgam मध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांनाच सुखरूपपणे, त्यांच्या नातलगांना सुखरूपपणे भारतात किंवा या ठिकाणी Maharashtra त परत आणायचं आहे, तर Maharashtra तले जे इतर पर्यटक आहेत त्यांना सुद्धा सुखरूप आणण्याची जबाबदारी आता Maharashtra सरकारने घेतलेली आहे.
निश्चितच तुम्ही आमच्याबरोबर असेच जोडलेले आहात मनश्री. थेट जाते कपिलकडे. कपिल डोंबिवलीतून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सध्या कपिल, पार्थिव जे आहेत ते मुंबई विमानतळावर दाखल झालेले आहेत. काही वेळातच त्यांचे नातेवाईक ते पार्थिव घेऊन डोंबिवलीकडे रवाना होणार आहेत.
अजिबात गर्दी करू नका, सगळेजण तिकडे थांबा. हा पूर्ण सर्कल मोकळा करायला सांगितलंय, प्लीज.
नेमकं काय?
नक्कीच डोंबिवलीचं एक मैदान आहे. या मैदानाच्या मध्ये ही तयारी सुरू केली. तुम्ही बघू शकता का त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली डोंबिवलीकर वाहणार आहेत आणि त्यासाठी लोक जमायला सुरुवात झालेली आहे.
पुन्हा एकदा सूचना आहे, ज्यांच्या टू व्हीलर बाहेर रोडवर लागलेल्या आहेत, वारंवार विनंती करीत आहोत, कृपया आपल्या टू व्हीलर थोड्याशा बाहेरच्या रोडवर लावा.
अनेक मॅसेज जे आहेत सोशल मीडियावरनं पाठवण्यात आलेले आहेत आणि लोक लांबून लांबून इथे येत आहेत, जमत आहेत. अतुल माने असतील, संजय लेले असतील, हेमंत जोशी असतील, यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी लोक इथे ह्या मैदानात जमत आहेत.
बागशाळा मैदानाचा पूर्ण परिसर, बाजूचा रस्ता पूर्ण मोकळा करायचा आहे.
खरं तर तिन्ही मृतदेह जे येतील ते आपापल्या घरी जातील. नातेवाईक आहेत जे ते आपापल्या त्यांना घरी घेऊन जाणार आहेत आणि मग घरातून मग जे पार्थिव आहेत ते ह्या मैदानात येणार आहेत.
हे गेट आता एंट्रीसाठी बंद होणार आहे पूर्णपणे. फक्त VIP इथून एंट्री करतील, बाकी कोणीही एंट्री करणार नाही या गेटने.
मग ह्या मैदानात जी लोकं आहेत ती ह्या पार्थिवचे दर्शन घेतील आणि तिथून मग इथून मग ती जे पार्थिव आहेत त्या स्मशानभूमीकडे निघतील.
हा सर्कल पूर्ण मोकळा पाहिजे, आपण पाठीमागे जायचंय सगळ्यांनी, प्लीज विनंती आहे.
डोंबिवली पूर्वेला जी स्मशानभूमी आहे तिथे ह्या जे मृतदेह आहेत त्यांना घेऊन नेण्यात येणार आहे.
त्या बाजूला खुर्च्या टाकल्या तिकडे आपण बसू शकता.
अशी इथली सर्व तयारी आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. एकंदरीतच जो डोंबिवलीकर आहे हा प्रत्येक हा धास्तावलेला आहे, एक निषेध करत आहे या पूर्ण घटनेचा. का सकाळपासूनच डोंबिवलीकरांमध्ये एक वेगळं वातावरण आहे, सर्व दुकानं बंद आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे.
बाजीराव सर, आपल्याला स्टेजकडे बोलवण्यात येत आहे. बाजीराव सर जिथे कुठे असतील कृपया स्टेजशी संपर्क करा.
कारण की ज्या प्रकारे जी घटना घडलेली आहे ही डोंबिवलीकरांना न सहन न करणारी घटना आहे आणि ह्याचा निषेध करण्यासाठी, तीव्र निषेध करण्यासाठी डोंबिवलीकर इथे जमणार आहे. एकंदरीतच ह्या घटनेचा निषेध आणि हे जे तिघं आहेत या तिघांना श्रद्धांजली वाहण्यासाठी डोंबिवलीकर ह्या मैदानावर जमणार आहे. ह्यासाठी तुम्ही बघू शकता का बॅरिकेड लावण्यात आलेले आहेत. डोंबिवलीकर हळूहळू जमू लागलेले आहेत आणि भावपूर्ण श्रद्धांजली ह्या तिघांनाही देण्यात येणार आहे. आत्ताच काही वेळापूर्वी एअरपोर्टवरनं मृतदेह निघाले ॲम्ब्युलन्समधनं असं समजतंय. थोड्या वेळात ते घरी त्यांना नेण्यात येणार आहेत आणि मग घरातनं मैदानात हे मृतदेह येणार आहेत. आणि ह्याच मैदानामध्ये जी लोकं आहेत ते दर्शन घेणार आहेत, त्या मृतदेहांची श्रद्धांजली वाहणार आहेत आणि इथून पुढे मग जो काय प्रक्रिया असणार आहे ती होणार आहे. एकंदरीतच जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध डोंबिवलीकर करत आहेत. कारण ह्या आधी आपण पाहिलं की डोंबिवलीमध्ये अनेक घटना घडल्या असतील, म्हणजे ब्लास्ट असतील, कंपनीचे ब्लास्ट असतील, अशा अनेक घटना पचवल्या डोंबिवलीकरांनी. परंतु ही घटना म्हणजे वेगळीच होती, कारण की पर्यटनासाठी गेलेली फॅमिली आहे, हसत खेळत गेलेली फॅमिली आहे आणि येताना मात्र अशा अवस्थेत येते. त्यामुळे डोंबिवलीकर ही प्रचंड अशी नाराज आहेत. डोंबिवलीकर हे आपला आक्रोश व्यक्त करतायत, कारण की ह्या घटनेचा निषेध हा म्हणजे फक्त नातेवाईक नाही तर जिथे आजूबाजूला जमलेले जे लोक आहेत तेही निषेध व्यक्त करतायत आणि त्यासाठी ही या प्रकारची ही तयारी तू बघू शकतेस.
अगदी कपिल. अगदी निश्चित. कपिल, मनश्री, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय की मुंबई विमानतळावर 2 पार्थिव दाखल झाले आहेत. एक पार्थिव पनवेलकडे रवाना झालेलं आहे तर दुसरं डोंबिवलीकडे रवाना होणार आहे.